अतिशय खडतर आणि अतिशय संघर्षाने या भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जवळपास दीडशे पावणे दोनशे वर्षाचा कालखंड लागलेला आहे. आपण सगळे इतिहासामध्ये शिकत असतो, इंग्रज भारतामध्ये आले सोळाशे मध्ये, छत्रपतीचं त्यावेळेला स्वराज्य आपल्या भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये विशेषतः होतं. परंतु या भारतामध्ये चार शाहींची हुकुमशाही होती आणि त्या चार शाहीपैकी जो एक होता होता निजामशहा. आणि या निजामशहाची जी मुख्य राजधानी होती ती होती अहमदनगर. कारण अहमदनगरलाच निजामशहाने आपल्या सत्तेची, निजामांच्या सत्तेची सुरुवात झाली होती इसवी सन चौदाशे नव्वद मध्ये. त्या ठिकाणी तिथपासून ही निजामशाही सुरुवात झालेली होती. आणि मग कुतुबशाही असेल, निजामशाही असेल, आदिलशाही असेल, सबंध भारतामध्ये या चार शाह्यांनी आपला भारत पूर्णपणे व्यापून टाकलेला होता. हळूहळू या संपूर्ण, कारण भारत हा अखंड देश नसल्यामुळं भारत हा विखुरलेला देश होता. पाचशे पासष्ट संस्थानामध्ये विखुरलेला होता. प्रत्येक संस्थानाचा एक वेगळा राजा होता. आणि मग प्रत्येक राजाला काय वाटायचं, मी आणि माझं संस्थान, मी आणि माझं संस्थान, मला बाकीच्या संस्थानाहून काही घेणं देणं नाही. उलट हे संस्थानिक राजेच एकमेकाच्या संस्थानावर आक्रमण करायचे. आणि म्हणून व्यापारी म्हणून आलेल्या इंग्रजांनी याचा बरोबर फायदा घेतला की अरे इथे तर कुणाचाच कुणाला मेळ नाही, सगळे संस्थानं जे स्वायत्त आहेत, सगळे स्वतंत्र आहेत. आणि म्हणून या संपूर्ण संधीचा फायदा व्यापार करता करता इंग्रजांनी अजिबात चांगल्या पद्धतीने घेतला. आणि हळूहळू मग आपल्या देशामध्ये इंग्रजांनी जे राज्यकर्ते होते त्या राज्यकर्त्यांबरोबर संधानं बांधल्या गेली. मग त्या त्यांना नजराने देणं, त्यांना भेट देणं, त्यांची मनं जिंकणं, आणि हळूहळू इंग्रजांनी आपले पाय या देशामध्ये मजबूत करून टाकले. आणि मराठेशाहीचा अस्त हळूहळू सुरू झाला. सतराशे सत्तावन्नला प्लासीची लढाई त्या ठिकाणी झाली. आणि मग बऱ्याच वेळेला मराठ्यांचा अस्त होत गेल्याच्या नंतर इंग्रजांचं बऱ्यापैकी फावलं गेलं. आणि मग इंग्रजांनी पूर्णपणे भारत आपल्या ताब्यामध्ये ज्या वेळेला घेतला त्यावेळेला हळूहळू इंग्रजांनी सर्व सत्ता गिळंकृत भारताची केली, लूट केली. आणि एवढी मोठी लूट करून सगळं साम्राज्य भारतामध्ये जे होतं धन संपदा ही सर्व त्यांनी प्रदेशांमध्ये न्यायला सुरुवात केली. एवढं तर केलंच, परंतु गुलामगिरी सुद्धा केली. आणि या गुलामगिरीमध्ये गुलामाप्रमाणचं जिणं खऱ्या अर्थाने प्रत्येक भारतीयाला या ठिकाणी जिंकावं लागलं. आता भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्याच्या इतिहासामध्ये अगदी काँग्रेसची स्थापना झाल्यापासून अठराशे पंच्याऐंशी पासून जे सुरुवात आपल्या लढ्याला झालेली आहे तर ती जवळपास एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत. आता पूर्ण इतिहास तुम्हाला माहित आहे. मग गांधीजी आले, नेहरू आले, टिळक आले, त्याच्यामध्ये क्रांतिकारकाचा एक गट आला, सुभाषबाबू आले, भगतसिंग आले, राजगुरू आले, सुखदेव आले.
सगळे क्रांतिकारक त्या पद्धतीने लढत होते, मवाळ पक्ष वेगळ्या पद्धतीने लढत होता, जहाल पक्ष वेगळ्या पद्धतीने लढत होता. प्रत्येक जण वेगळ्या पद्धतीने जरी लढत असला तर सगळ्यांचं ध्येय एकच होतं की आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. आणि या एका ध्येयासाठी मार्ग जरी प्रत्येकाचे वेगळे वेगळे असले तर ध्येय मात्र एक होतं की देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. मग क्रांतिकारक क्रांतिकारकाच्या पद्धतीने लढत होते, मवाळ पक्ष मवाळाच्या भूमिका मांडत होते आणि जहाल नेते जहालपणाने आपल्याला स्वातंत्र्य कसं मिळवता येईल हे बघत होते. आता हा सगळं स्वातंत्र्याच्या लढ्याचं नेतृत्व खऱ्या अर्थानं जहाल पक्षांनी केलं, परंतु कुठपर्यंत केलं? एक ऑगस्ट एकोणीसशे वीस पर्यंत केलं. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस ला टिळकांचं निधन झालं आणि त्या टिळकांच्या निधनानंतर आपल्या देशाची सगळी कमान ही महात्मा गांधीच्या खांद्यावर गेली. आणि गांधीजी अहिंसेचे पुजारी होते, ते मवाळ धोरण राबवणारे होते. मग गांधीजींनी काय केलं? मग असहकार आंदोलन असो, कायदेभंगाची चळवळ असो, या विविध चळवळीच्या माध्यमामधून मग गांधीजींनी हा लढा त्या ठिकाणी पुढे नेण्याचा प्रयत्न केला. हे सगळं करत असताना जी काही संस्थाने होती पाचशे पासष्ट, या पाचशे पासष्ट संस्थानामध्ये सुद्धा सगळं काही सुरळीत चाललेलं नव्हतं. तर संस्थानाच्या विरोधामध्ये बऱ्याच ठिकाणी जनता होती. आणि मग हैदराबादमध्ये जे आपण होतो, या हैदराबाद संस्थानाचा जो निजाम होता, या निजामाच्या विरोधामध्ये सुद्धा जनता त्या ठिकाणी उभी राहिलेली होती. एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला निजामाने आपल्याला स्वातंत्र्य दिलं म्हणजे काही चार दोन दिवसात दिलं नाही. एकोणीसशे अडोतीस पासून तर एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत निजामाबरोबर आपल्या मराठवाड्याला संघर्ष करावा लागलेला आहे दहा वर्ष. लक्षात ठेवा, म्हणजे एकोणीसशे अडोतीस पासून आम्ही निजामाबरोबर एकतर भांडत होतो आणि इकडे जर आपण विचार केला तर आम्ही इंग्रजाबरोबर सुद्धा काय होतो, भांडत होतो. म्हणजे बघा मराठवाड्यांचं काय दुर्दैव होतं, आम्हाला स्थानिक राजाबरोबर सुद्धा संघर्ष करावा लागत होता आणि इकडे इंग्रजाबरोबर सुद्धा आम्हाला संघर्ष करावा लागत होता. म्हणजे आम्ही दोन संघर्ष लढत होतो त्यावेळेला. आणि मग अडोतीस पासून हा जो संघर्ष सुरू झाला निजामाबरोबरचा, इकडे एकोणीसशे सत्तेचाळीस ला इंग्रजांनी आम्हाला स्वातंत्र्य देऊ केलं. देऊ केल्याच्या नंतर सुद्धा त्याच्यामध्ये परत इंग्रजांनी, कारण मुळामध्ये इंग्रजांनी आमच्या भारतामध्ये एकोणीसशे पाच ला लॉर्ड डलहौसीने ज्यावेळेला बंगालची फाळणी केली ना, त्या दिवशीपासूनच त्यांनी मुस्लिम आणि हिंदूमध्ये द्वेषाची बीज पेरून ठेवलेली होती. आणि त्याचा परिणाम हा केव्हा दिसून आला आम्हाला? एकोणीसशे सत्तेचाळीसच्या वेळेस आम्हाला दिसून आला. कारण त्यावेळेलाच मुस्लिम संघटनांनी सांगितलं की नाही, आम्हाला आमचं राष्ट्र वेगळं पाहिजे, तुम्हाला तुमचं.
इंग्रजांनी तर ठरवून टाकलं, बाबा तुम्ही तुमचं ठरवा, तुम्हाला एकत्र राहायचं का वेगळं राहायचं तुम्ही ठरवू शकता, परंतु मुस्लिम राष्ट्रांना लोकांना सुद्धा वेगळं हवं होतं आणि हिंदूंनाही वेगळं हवं होतं. आणि मग अशा पद्धतीने देशावरती फाळणी झाली, देशाची फूट पडली. एकोणीसशे सत्तेचाळीस ला आम्ही स्वातंत्र्य झालो पंधरा ऑगस्टला. मग अगोदर म्हणले त्यांचं त्यांचं द्या, मग त्यांनाही पंधरा ऑगस्ट द्यायचं होतं, पण ते म्हणले नाही आम्हाला थोडा अगोदर द्या. मग चौदा ऑगस्टला त्यांनी ध्वज फडकवला, आम्ही पंधरा ऑगस्टला त्या ठिकाणी फडकवला, देश स्वतंत्र झाला. पण आमचा लढा मात्र आणखी यशस्वी झालेला नव्हता. तेलंगणा, कर्नाटक आणि मराठवाडा या तीन तत्कालीन राज्यामधले जे काही जिल्हे होते हे सगळे काही हैदराबाद संस्थानामध्ये येत होते. आता पाचशे पासष्ट संस्थानामध्ये सगळ्यांनी भारतीय संघराज्यामध्ये विलीन व्हा असंही इंग्रजांनी सांगितलेलं होतं. आमचे पाचशे बासष्ट संस्थाने विलीन झाली, पण तीन संस्थाने भारतीय संघराज्यामध्ये विलीन झाली नव्हते. त्याच्यामधलं एक होतं हैदराबाद संस्थान, दुसरं होतं जम्मू काश्मीर आणि तिसरं होतं राजस्थान मधलं जुना गुजरात मधलं जुनागड. हे तीन संस्थानं भारतीय संघराज्यामध्ये सामील झाले नाही. या तिन्ही संस्थानिक राजाला असं वाटत होतं की आम्ही आमचं स्वतंत्र राहिलं पाहिजे. त्याच्यामध्ये जम्मू काश्मीरचा प्रश्न आजही भिजत घोंगडा आपलं पडलेला आहे. अर्धा पाकिस्तानकडे आहे, अर्धा भाग आपल्याकडे आहे. त्यावेळच्या हिंदू असणाऱ्या राजांनी तशा पद्धतीचं पत्र दिलेलं असताना सुद्धा तो प्रश्न अजूनही निकाली निघालेला नाहीये. राहिला प्रश्न हैदराबादचा, तर हैदराबादच्या निजामाबरोबर आम्ही एकोणीसशे अडतीस पासून तर लढा देतच होतो. मग एकोणीसशे सत्तेचाळीस उजाडलं त्यावेळेला सुद्धा निजामाने आपली सत्ता सोडली नाही. त्यांनी सांगितलं की हैदराबाद स्टेट पूर्णपणे स्वतंत्र राहील आणि या हैदराबादचा राजा हा निजामच राहील, आम्हाला भारतीय संघराज्यामध्ये विलीन व्हायचं नाहीये. आता लोकांना असं वाटत होतं की आपला देश स्वतंत्र झाला. म्हणजे बघा, ज्या पंधरा ऑगस्टला तिरंगा फडकवला गेला ना भारतामध्ये, मराठवाड्यामध्ये फडकवला गेला नाही, हे ध्यानात ठेवा. कारण निजामाचं सरकार होतं आणि निजामांचा त्याला काय होता, विरोध होता. मग लोकांना वाटायचं देश स्वतंत्र झाला, आपणही तिरंगा फडकवला पाहिजे, पण निजामाचं राज्य असल्यामुळं मग शेवटी निजामाचे जे अन्याय अत्याचार वगैरे जे होते याला लोक कंटाळलेले होते. मग शेवटी लोकांनी ठरवलं की निजामाबरोबरचा आपला लढा आता आपल्याला तीव्र करणं गरजेचं आहे. अडतीस पासून तर होताच, पण आणखी तीव्र करणं गरजेचं आहे. आणि मग त्या लढ्याला आणखी तीव्र करण्यासाठी मग स्वामी रामानंद सारखे, गोविंदभाई सराफ सारखे लोक या लढ्याला आणखी तीव्र करण्यासाठी ज्या वेळेला रस्त्यावर उतरले त्यावेळेला या मराठवाड्यामधल्या ग्रामीण भागातला खेड्यातला तरुण सुद्धा या लढ्यामध्ये सहभागी झाला.
आणि निजामाबरोबर त्यांनी हा लढा रस्त्यावर येऊन द्यायला ज्यावेळेला सुरुवात केली त्यावेळेला आमच्या खेड्यापाड्यामध्ये अगदी उस्मानाबाद पासून जर आपण विचार केला, नांदेड असेल, उस्मानाबाद असेल, आमचं जिंतूर असेल, अगदी अगदी पाथरीत पासून तर तिकडं पूर्णपणे या संपूर्ण जिल्ह्यातल्या खेड्या खेड्यामध्ये या आंदोलनाला नंतर काय झाली, सुरुवात झाली. आमच्या जिंतूरची जर काही ठिकाणं आपण बघितली तर जिंतूर तालुक्यामधलं वस्सा असेल किंवा आपलं चारठाणा असेल, आमच्या पलीकडे असलेलं बामणी असेल, ही त्यावेळेला फार मोठ्या प्रमाणात संघर्षाची केंद्र बनलेली होती. आणि या संपूर्ण स्तरातून अगदी ग्रामीण भागातून निजामाला लढा देण्यासाठी सर्वसामान्य माणूस त्या कालखंडामध्ये काय उतरला, रस्त्यावर उतरला. आता निजामांचा एवढा अन्याय अत्याचार का होता, तर निजामांनी एक संघटना निर्माण केली होती. त्या संघटनेचा प्रमुख होता हा कासिम रजवी नावाचा, आणि तो इतका क्रूर होता, इतका क्रूर होता तो की अन्याय अत्याचाराचा कळस या कासिम रजवीनं आपल्या मराठवाड्यामध्ये केलेला होता. मग लहान मुलं असतील, स्त्रिया असतील, अन्याय करणे, अत्याचार करणे, पेटवून देणे, अशा प्रकारचे घनघोर अत्याचार या कासिम रजवीनं सुरू केलेले होते. आणि मग या स्वामी रामानंद तीर्थच्या नेतृत्वाखाली, गोविंदभाई सराफच्या नेतृत्वाखाली खेड्या खेड्यामधला जनसामान्य माणूस सुद्धा या निजामाच्या अन्याय अत्याचाराला कंटाळला होता आणि मग तो त्या ठिकाणी सहभागी झाला. आमच्या तुलनेमध्ये सूर्यभानजी पवार नावाचे स्वातंत्र्य सैनिक होऊन गेले, चारठाण्यामध्ये विनायकराव चारठाणकर त्या ठिकाणी होऊन गेले. म्हणजे असे कितीतरी आपल्या खेड्यापाड्यातले, तुम्हाला एक उत्तम उदाहरण सांगतो, या स्वातंत्र्य लढ्यामध्ये केवळ पुरुषच सहभागी नव्हते, निजामाबरोबर लढा देण्यासाठी केवळ पुरुष सहभागी नव्हते, तर आमच्या मराठवाड्यामधल्या कितीतरी स्त्रिया होत्या की ज्यांनी या मराठवाड्याच्या निजामाच्या विरुद्ध संघर्ष अगदी मोठ्या प्रमाणामध्ये पेलला, सहन केला आणि त्याला प्रतिकार केला. एकच उदाहरण देऊन या ठिकाणी थांबण्याचा प्रयत्न करतो. दगडाबाई शेळके नावाची एक स्त्री होती, दगडूबाई शेळके, तिला मराठवाड्याची राणी लक्ष्मीबाई म्हणून ओळखल्या जायचं इतिहासामध्ये. ही कुठली होते, तर ही होते आपल्या जालना जिल्ह्यामध्ये बदनापूर नावाचा एक तालुका आहे, त्या बदनापूरमध्ये धोपटेश्वर नावाचं एक गाव आहे आणि त्या ठिकाणची ही दगडाबाई शेळके नावाची स्त्री होती. खरं तर हे तिचं सासर होतं, तिचं माहेर होतं टाकळी कोलते नावाचं. माहेरमध्ये ज्या वेळेला या निजामाने संघर्ष पेटवला त्यावेळेला पहिला बॉम्ब त्या निजामाच्या तळावर टाकण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते दगडाबाई शेळकेंनी केलेलं आहे.
पुरुषाचा वेश परिधान करायचे. आता आज आपल्याला त्याचं काही महत्व वाटणार नाही, पण त्या कालखंडामध्ये दगडाबाई शेळके पॅन्ट शर्ट घालायच्या आणि आपल्या संपूर्ण लढणाऱ्या सैनिकाला, आपल्या लोकांना शस्त्र अस्त्र गुपितपणे पुरवण्याचं काम या दगडाबाई शेळके करायच्या. त्यावेळेला त्यांचे समाजाकडूनही त्याला विरोध झाला, घरच्याकडून विरोध झाला, कुटुंबाकडून विरोध झाला, पण तिने ठरवलेलं होतं राणी लक्ष्मीबाई जर आपल्या देशासाठी लढू शकते तर मी माझ्या मराठवाड्यासाठी का लढू शकत नाही. आणि म्हणून दगडाबाई शेळकेला आपल्या मराठवाड्याची त्यावेळची राणी लक्ष्मीबाई म्हणून ओळखल्या जातं. संपूर्ण संघर्ष करणाऱ्या क्रांतिकारकाला शस्त्र अस्त्र पुरवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या दगडाबाई शेळकेंनी केलं. दगडाबाई शेळके सारख्या असंख्य स्त्रिया या निजामाच्या विरुद्ध लढण्यासाठी तयार झालेल्या होत्या. पुरुष तर अनेक होते, अनेक पुरुष होते, अनेक पुरुषांनी आपली गावं रात्रीच्या वेळेला दिवसभर जागून रात्रभर आपल्या गावाचं संरक्षण करण्याचं काम प्रत्येक गावकऱ्यांनी करायची गरज पडलेली होती. कारण निजाम कधी येईल, कधी आपल्या गावामध्ये घुसेल, कधी आपल्यावर अन्याय करेल, अत्याचार करेल या भीतीनं लोक रात्र रात्र झोपत नव्हते. त्यावेळेला टेंभे करून लोक आपल्या गावामध्ये जागरण करायचे आणि निजामाचा प्रतिकार करायचे. अशा पद्धतीनं या हैदराबादच्या निजामांनी कहर केलेला होता. आणि मग शेवटी हा संघर्ष इतका तीव्र झाला, रस्त्या रस्त्यावर माणसं उतरली, कापाकापी सुरू झाली, अनेक प्रकारच्या आमच्या महिलांची आबरू घेतल्या गेली, अन्याय झाले, अत्याचार झाले आणि शेवटी एवढा कळप झाला. देश नेमकाच स्वातंत्र्य झालेला होता. पंडित नेहरू पंतप्रधान होते, सरदार वल्लभभाईकडे गृहमंत्र्याची सूत्रे होते आणि शेवटी त्यांनी ठरवलं की आता आपल्याला सैन्याचा, मिलिटरीचा, सैनिकाचा आधार घ्यावा लागेल. आणि मग त्याच वेळेला सात सप्टेंबरला सरदार वल्लभभाई पटेलने आदेश केले, सैन्याला पाचारण केलं सैन्य की आपल्याला निजामाच्या सैन्याबरोबर लढण्यासाठी आदेश देण्यात आले. सतरा सप्टेंबरची तारीख होती. तेरा सप्टेंबरला आपल्या भारताच्या सैन्याने वल्लभभाईच्या आदेशाने या सैन्याला प्रतिकार सुरायला सुरुवात केली. याला ऑपरेशन पोलो असं नाव देण्यात आलं. आणि हे ऑपरेशन पोलो ज्या वेळेला सक्सेस झालं तो दिवस म्हणजे आजचा सतरा सप्टेंबर हा एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा दिवस होता. आणि ते ऑपरेशन ज्या वेळेला यशस्वी झालं त्यावेळेला निजामानी, निजामाचा जो शेवटचा राजा होता मीर उस्मान नावाचा, त्या मीर उस्माननी शेवटी शरणागती पत्करली. आपल्या सैन्यांना कासिम रजवीला अटक केली, कासिम रजवीला तुरुंगामध्ये टाकलं. शेवटी निजामाने आपला पराभव पत्करला आणि सतरा सप्टेंबर तो दिवस उजाडला की ज्या दिवशी निजामाने हार मानली आणि हा हैदराबाद स्टेट जो आहे हा भारताच्या संघराज्यामध्ये काय केला, विलीन केला आणि त्या दिवशी आम्हाला अभिमानाने आपला राष्ट्रध्वज फडकण्याचं काय मिळालं? स्वातंत्र्य मिळालेलं आहे. म्हणून एकोणीसशे सत्तेचाळीस ला आम्ही खऱ्या अर्थानं मराठवाडा स्वतंत्र झाला नाही, तर खऱ्या अर्थानं सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला हा मराठवाडा निजामाच्या गुलामगिरीतून काय झाला? स्वतंत्र झालेला आहे. या स्वातंत्र्य लढ्यासाठी ज्या स्त्रियांनी, ज्या पुरुषांनी, ज्या तरुणांनी आपला बलिदान दिलं, संघर्ष केला, त्या सर्व महात्म्यांना मी या ठिकाणी अभिवादन करतो आणि संयोजकांनी दोन शब्द बोलण्याची जी संधी दिली त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.